उंची न आपुली वाढते, फारशी वाटून हेवा. उंची न आपुली वाढते, फारशी वाटून हेवा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे, एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी, त्या पूर्वजांना गौरवी. ती पूर्वजांची थोरवी, त्या पूर्वजांना गौरवी. ती न कमी आपुल्या, एवढे लक्षात ठेवा. जाणते जे संगती, ते ऐकून घ्यावे सदा. जाणते जे संगती, ते ऐकून घ्यावे सदा. मात्र तीही माणसे, एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा, कोणा न येई टाळता. चिंता जगी या सर्वथा, कोणा न येई टाळता. उद्योग चिंता घालवी, एवढे लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे, व्यवहार चाले त्यावरी. विश्वास ठेवावाच लागे, व्यवहार चाले त्यावरी. सीमा तयाला पाहिजे, एवढे लक्षात ठेवा. दुप्पटीन देतसे जो ज्ञान आपण घेतलेले. दुप्पटीन देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी, एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे, एवढे लक्षात ठेवा, एवढे लक्षात ठेवा.